सालाबादप्रमाणे आपल्या लातूर शहरामध्ये श्री जय मल्हार खंडोबा देवस्थान संस्था लातूर यांच्या वतीनं खंडोबा यात्रेचं आयोजन दिनांक 1 डिसेंबर 2024 ते 7 डिसेंबर 2024 या दरम्यान या ठिकाणी करण्यात येणार आहे. आज रविवार दिनांक 1 डिसेंबर सकाळी 7 वाजता श्रीच्या घटस्थापनेनं या उत्सवास या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे. दिनांक 6 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता नागदिव्यांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजलेला आहे. सहस्त्र दिव्यांच्या उजळण करून या नागदिव्याचा सोहळा या ठिकाणी साजरी केला जाणार आहे. दिनांक 7 डिसेंबर हा चंपाषष्ठीचा महत्वाचा दिवस आहे. या ठिकाणी हा चंपाषष्ठीचा सण साजरी करण्यामागचा उद्देश हा इतकाच आहे की श्री खंडेरायानं मणी आणि मल्ल या दोन राक्षसांचा संहार या 6 दिवसामध्ये यांच्या विरुद्ध लढाई करून जिंकलेली होती आणि त्या विजयाचं प्रतीक म्हणूनच हा चंपाषष्ठीचा सण आपण या ठिकाणी साजरी करत असतो. चंपाषष्ठीच्या दिवशी यावर्षी चंपाषष्ठी ही 7 तारखेला येत आहे आणि या दिवशी सकाळी 7 वाजता श्रींची पूजा व अभिषेक या ठिकाणी संपन्न होईल. त्यानंतर सकाळी 8:30 वाजता श्री जयमल्हार खंडोबा देवस्थान संस्था लातूर व Rotary Club of Latur Central यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. माझी सर्व भाविकांना विनंती आहे की जे कोणी भाविक या खंडेरायांच्या दर्शनासाठी या ठिकाणी येणार आहेत, या सर्व भाविकांनी या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग आपला नोंदवून एक स्तुत्य असा सामाजिक उपक्रम सुद्धा या ठिकाणी त्यांच्या हातून घडावा ही प्रामाणिक इच्छा देवस्थान संस्थेच्या वतीनं व्यक्त केली जात आहे. त्यानंतर सकाळी 11 वाजता महाप्रसाद आणि भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जे भाविक खंडेरायाच्या दर्शनासाठी या ठिकाणी येणार आहेत, त्या भाविकांच्या प्रसादाची सुद्धा सोय देवस्थान संस्थेच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर चंपाषष्ठीच्या दिवशी दुपारी 2 वाजता म्हणजे 7 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजता श्रींच्या पालखीची सुरुवात रामलिंगेश्वर मंदिर येथून होईल. रामलिंगेश्वर मंदिर पासून श्रीची पालखी ही पटेल चौक, खडक हनुमान, दयाराम रोड, सुभाष चौक, हनुमान चौक, गांधी चौक, औसा हनुमान मार्गे खंडोबा मंदिरामध्ये रात्री 10 वाजता या पालखीचं विसर्जन या ठिकाणी होणार आहे. आपणा सर्व खंडेराय भक्तांना माझी विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येनं या यात्रा महोत्सवामध्ये सामील होऊन श्रींच्या दर्शनाचा आणि या विविध अशा सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन मी मंदिर समितीच्या वतीने आपणा सर्वांना करत आहे. धन्यवाद. जय मल्हार.
जय मल्हार.
आता या यात्रेला किती वर्षाचा वारसा आहे, काय सांगू शकता?
जवळपास 150 वर्षाचा वारसा या यात्रेला लाभलेला आहे. लातूर शहरातील एक जुनी, प्राचीन आणि इतिहास असलेलं हे एकमेव खंडोबाचं मंदिर आपल्या या खंडोबा गल्लीमध्ये लातूर शहरामध्ये आहे.
आता तुम्ही ऐकलं की ज्यावेळेस यात्रा सुरुवात झाली त्यावेळेस काहीतरी 130 का काय रुपयाची सुरुवात याचा खर्च होता, त्याबद्दल काय सांगू?
हो, ज्यावेळेस परमेश्वरप्पा खुबा ज्यांना ही खंडेरायाची स्वयंभू मूर्ती या ठिकाणी सापडली होती खोदकाम करत असताना आणि त्याची स्थापना त्यांनी या ठिकाणी केलेली होती. आणि माहिती आधारे असं आहे की ज्यावेळेस ही पहिली यात्रा या ठिकाणी संपन्न झाली ती त्या यात्रेचा संपूर्ण खर्च हा रुपये 132 रुपये होता. आणि या ठिकाणी भाविकांना प्रसादासाठी म्हणून पिवळीची भाकरी आणि पिठलं अशा पद्धतीचा प्रसाद सुद्धा या ठिकाणी दिला जात होता.